नमस्कार, मी Sagar Hire, आपलं यूट्यूब IDमध्ये स्वागत आहे.
तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही आपला जो शेवगाचा बाग आहे, जो प्लॉट आहे तो कसा आहे आपण तुम्ही या ठिकाणी आपण संपूर्ण दाखवणार आहात मित्रांनो तुम्हाला. तर बघा या ठिकाणी असा जो प्लॉट आहे आपण तो जो आहे तो बनवलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इकडं बघा काही बाकीचे जे पानं आहेत, जे काही जे पानं आहेत ते आपण पिवळे झालेले आहेत. तर खूप जण सांगितलं आहे की सांगतात की सागर आपण जे पानं जे आहेत ते पिवळ्यासाठी काहीतरी आपण फवारणी वगैरे करू शकतो का? तर फवारणी आपण करू शकतो, अन्यथा काही जण करतात काही जण नाही करतात, बरोबर आहे. तर आपण शेवगा छाटणी आपण कशी केलेली आहे, हा जो पॉईंट आहे हा तुम्ही पाहू शकता. हा जो पॉईंट आहे तो फक्त असा हे करायचा आहे, म्हणजे शेवगा छाटणी अशी झालेली आहे आपली नॉर्मल. कारण शेवगा छाटणी म्हणजे कशी करावी लागते आपण या ठिकाणी आपण तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. हे बघा, हे असं झाड आहे, हे शेवग्याचं झाड आहे, तुम्ही हा पाहू शकता. या इथं छाटणी कशी केलेली आहे. आता या जो पंदा आहे त्याचा जो हे जी मूळ आहे ही निघत आहे आणि हा जो वरचा भाग आहे हा तुम्हाला कट करायचा आहे. बघू शकता तुम्ही, असं कट करायचं आहे तुम्हाला. तुम्ही या ठिकाणी बघा मी जसं कसं कट करतोय तुम्ही व्यवस्थित पाहू शकता मित्रांनो. हे बघा, आणि हा जो भाग आहे याला निघू द्यायचं आहे, तो निघतो बरोबर. आणि हा फक्त वरला गोंडा कट करायचा आहे तुम्हाला. शेवगा छाटणी अशी करावी लागते. काही अशा व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, मला बी काही एवढं जे शेवगाचं होतं ते ज्ञान नाही होतं, पण जसं काही मी जसं त्याच्यामध्ये मी शेवगामध्ये पडलो ना तर सर्व मला थोडं थोडं संपूर्ण ज्ञान आलं. कारण मी काही व्हिडिओ बघितले, काहीतरी चांगले काहीतरी दुसरे व्हिडिओ बघितले की शेवगा छाटणी कशी करावी लागते, तर त्या प्रकारे मी तुम्हाला जे ज्ञान आहे ते देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही या ठिकाणी संपूर्ण जे आपला जो शेवगा प्लॉट आहे तो पाहू शकता, असा बनलेला आहे आपला शेवगा. बाकीच्या ज्या झाडांची जी छाटणी आहे ती थोडी बाकी आहे, बाकीच्यांची केली आहे आपण. तर आपण जर आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब, जास्तीत जास्त शेअर जरूर करावे, तुमच्या नातेवाईकांना करा, नाहीतर तुमच्या मित्रमंडळींना करा. जय खानदेश.